महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सिंदखेड राजा तालुक्यातील निमगाव वायाळ येथील खडकपूर्णा नदी पात्रातून लाखो ब्रास वाळूचे उत्खनन दिवस-रात्र जेसीबीने महसूल विभागाच्या आशीर्वादाने सुरू असून सदर रेती घाटाचे तांत्रिक मोजमाप व सीसीटीव्ही फुटेज मिळण्यासाठी वारंवार अर्ज निवेदन देऊनही महसूल विभागाने लोकप्रतिनिधींची दिशाभूल केली असल्याचे शेवटी निमगाव वायाळ येथील महिला सरपंच सौ शीला चाटे यांनी सात दिवसात निमगाव वायाळ येथील रेती घाटाचे तांत्रिक मोजमाप करून दोषी अधिकाऱ्यांवर दंडात्मक कार्यवाही करावी, अन्यथा कार्यवाही न झाल्यास सत्तावीस मे रोजी निमगाव वायाळ येथील रेतीघाट आत्मदहन करण्याचा इशारा दिनांक एकवीस मे रोजी दिलेल्या निवेदनात दिला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की निमगाव वायाळ येथील खडकपूर्णा नदीपात्रातून शासकीय लिलाव झाला असून सदर लिलाव क्षेत्रात लाखो ब्रास रेतीचे अवैध उत्खनन झाले असून सदर रेती घाटाचे तांत्रिक मोजमाप करून दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही करावी यासाठी निमगाव वायाळ येथील महिला सरपंचाने वारंवार तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हा अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन निमगाव वायाळ येथील शासकीय लिलाव क्षेत्रामधील अवैध उत्खनन याचे मोजमाप करून तसेच सदर रेती घाटातील सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली होती. मात्र सदर महसूल विभागाने लोकप्रतिनिधींची दिशाभूल केली असून अद्याप या रेती घाटाचे तांत्रिक मोजमाप केले नाही व अद्याप या घाटातील सीसीटीव्ही फुटेजही देण्यात आले नाही. सदर रेती घाटातील शासकीय ठेकेदाराने तीन हजार सातशे ब्रास उत्खनन केल्याचा अहवाल तहसील कार्यालयात सादर केला आहे. मात्र या रेती घाटाचे मोजमाप केल्यास पाच ते सहा लाख ब्रासचे आज रोजी उत्खनन झाल्याचे दिसून येत आहे. वरील उत्खनन हे महसूल कर्मचाऱ्यांच्या आशीर्वादाने झाले असून सदर रेती घाटाचे तांत्रिक मोजमाप झाल्यास यात महसूल विभागाचे अनेक अधिकारी गोत्यात येणार असल्याने सदर घाटाचे तांत्रिक मोजमाप करण्यात आले नाही, असे एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. सदर रेती घाटातील अवैध रेती उत्खनन यांचे मोजमाप करून या घाटातील सीसीटीव्ही फुटेज देण्यात यावे व अवैध रेती उत्खनन प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही करावी यासाठी येथील महिला सरपंच यांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन केले आहे.
सो शीला रामेश्वर चाटे, सरपंच, निमगाव वायाळ, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. निमगाव वायाळ येथे येथे सुरू असलेल्या रेती घाटातून अवैध रेती उत्खननाबाबत मी विद्यमान तहसीलदार साहेब यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केला, परंतु त्यांनी माझ्या पत्रांना केराची टोपली दाखवली. आता नाईलाजाने माझ्या मागण्या सदर विद्यमान तहसीलदार साहेब यांना मान्य केल्या नाही तर मी दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीसला तहसील सदर रेती घाटामध्ये आत्मदहन करणार आहे. त्यास महसूल विभाग सर्वस्व जबाबदार राहील.
तसेच सदर रेती घाटातील सात दिवसात कार्यवाही झाली नसल्यास याच रेती घाटात आत्मदहन करण्याचा इशारा दिला असून या आत्मदहनास महसूल विभाग जबाबदार राहील असे निवेदनात शेवटी म्हटले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, शिंद.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.